जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं सीपीआरमध्ये औषधशास्त्र विभागाच्या वतीनं महिला कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य मेळावा घेण्यात आला. थायरॉइड ग्रंथी आणि उपचार तसंच महिलांमधील हृदयविकाराची लक्षणं आणि घ्यायची काळजी याबाबत तज्ज्ञ डॉक्टरांनी मार्गदर्शन केलं. या मेळाव्यात महिलांची रक्त, हाडाची घनता अशा तपासण्या करण्यात आल्या. सीपीआरमध्ये काम करणाऱ्या परिचारिका तसंच डीएम कंपनीत कार्यरत महिलांसाठी आरोग्य मेळावा घेण्यात आला. मेळाव्याला अधिष्ठाता डॉक्टर SS More, वैद्यकीय अधीक्षक doctor Shishir Mirgunde, doctor Aarti Ghorpade, doctor Anita Paritekar यांची प्रमुख उपस्थिती होती. महिलांनी स्वतःच्या आणि कुटुंबाच्या आरोग्याची काळजी कशी घ्यावी याबाबत डॉक्टर अनिता परितेकर यांनी माहिती दिली. थायरॉइड ग्रंथी आणि उपचाराबाबत डॉक्टर निकिता जोशी यांनी मार्गदर्शन केलं. महिलांमध्ये आढळणारी हृदयविकाराची लक्षणं, त्यावरील उपाय याबाबत डॉक्टर स्फूर्ती जाधव यांनी माहिती दिली. हृदयविकाराचं वेळीच निदान झाल्यास संभाव्य धोका टाळण्यास मदत होते, असंही त्यांनी नमूद केलं. महिला आरोग्य मेळाव्यात रक्त आणि हाडाची घनता तपासण्यात आली. त्यामध्ये 24 महिलांना मधुमेहाची लागण झाल्याचं समजलं. 10 महिलांना उच्च रक्तदाब आढळला. त्याशिवाय 47 महिलांमध्ये हाडांची घनता कमी असल्याचं स्पष्ट झालं. मेळाव्याला doctor Vasant Deshmukh, doctor Varun Bafna, doctor Buddhiraj Patil, समाजसेवा अधीक्षक शशिकांत रावळ यांच्यासह परिचारिका आणि कर्मचारी उपस्थित होते.